Hello hello, welcome. ते पहिला का पहिला इमोजी काय आहे ते? नमस्कारच्या आधी काय टाकलंय? Hi Yash, hello, welcome. Shravani hi. अरे हे असं काय येतंय? सगळ्यांच्या येतंय का? ललित हॅलो अंकल. तुला अंकल कुठे दिसते रे? Like done. Uncle कोण आहे? अंकल अंकल दिसते का मी तुला? Lalit like and share and subscribe. अरे ते तसं काय येतंय पण? तो कसला इमोजी आहे, काय आहे ते? कोणी मला सांगेल का? शिवशक्ती हॅलो हॅलो दादा नमस्कार, welcome welcome. शिवशक्तीच्या I D वरती निलेश नितेश दादा तुम्ही आहात का? निलेश दादा. अ, Lalit aunty who is शेंबड शेंबड शेंबड. यश, श्रावणीच्या I D वरती यश आहे का? बरं बरं बरं. यश बोल रे, बोल बोल. How are you? I am fine Shivshakti दादा. Sandeep hi. Kadam blue is okay, blue is okay. माझ्याकडनं काही मिस्टेक झाले का? Hello everyone. Lalit aunty, I am typing in Marathi. अरे तसं काय येतंय कदम, मला सांगाल का? Sandeep hello everyone. भाई संदीप कोण? संदीप नवीन आहेस का? नाद भयंकर जयशंकर. अरे जयशंकर जयशंकर.
हर हर महादेव, हर हर महादेव. शिवादादा तुम्ही आहेत का? Lalit, there is something wrong with your YouTube aunty. We are typing in Marathi and and you see English. मग बाकीच्यांचं कसं येतंय रे बरोबर मराठीमध्ये? अरे, चेंज लँग्वेज सेटिंग कशी काय पण सेटिंग चेंज झाले? हाय पूनम, गुड इव्हिनिंग. अरे पण मी केल्याशिवाय लँग्वेज चेंज झालीच कशी काय? अरे यार, कठीण आहे. ताई, झाला का चहा? ऐकाय कदमचं, पूनमचं तर येतंय, ताई झाला का चहा. ती कशी बरोबर मराठीमध्ये टाईप करते. कदम, what happen? Kadam, काय झालं? Lalit aunty, your YouTube settings are broken. There is something wrong with your phone. Fix it first. मग बंद करू का लाईव्ह आणि परत चालू करू का? Sandeep, it happens automatically. अरे हा काय? शिवशक्ती दादा, माय लिव्ह सिम प्रॉब्लेम. नाही नाही, माझ्याकडनंच काहीतरी प्रॉब्लेम झाला याला. Turn live back on. Is the comment coming in English? हा ना कदम. यश लाईंग. काय रे बाबा, काय lying? Poonam, I eat hot and sour भाजी. छान पण झालं माझं. चहा पण झाला माझा. पूनम, अरे यार, मी एक काम करते, हे करते, लाईव्ह बंद करते आणि जरा सेटिंगचे बघते काय प्रॉब्लेम येते. What a mess you made aunty. थांब रे, थांब जरा, मी लाईव्ह बंद करते बरं का, येते परत येते.